ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक महापालिकेच्या उपमहापौर निवडीवरून नाराजी व्यक्त करणारे शिवसेना महानगर प्रमुख तथा नगरसेवक बंटी तिदमे यांनी राजीनामा देणार नसल्याचं स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः चर्चा करून गैरसमज दूर केले आहेत. मंगळवारी मुंबईमध्ये भेटीस बोलवल्यानं हा निर्णय घेतल्याचे तिदमे यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. उपमहापौर पदाची उमेदवारी न मिळाल्यामुळे शिवसेना पदाधिकारी आणि समर्थकांमध्ये असंतोष होता. त्यांच्या भावना लक्षात घेऊन आपण काही काळ not reachable झालो होतो, असं तिदमे यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह पक्षामधील वरिष्ठांनी संपर्क साधत अन्याय होणार नसल्याचा विश्वास दिला. एकनाथ शिंदे यांच्या आदेशाचा आणि जनभावनेचा आदर करत राजीनामा न देण्याचा निर्णय घेतला आहे, असं तिदमे यांनी म्हटलं. तर यावेळी उपमहापौर आणि गटनेते पदासाठी कालावधीचा फॉर्म्युला राबवावा, सर्वांचा सन्मान राखावा अशी मागणी नगरसेवकांनी केली आहे. पत्रकार परिषदेसाठी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते.
दिवसापासून उपमहापौरच्या इलेक्शन नंतर जे काही शिवसैनिक असतील किंवा सगळ्यांमध्ये जे काही नाराजीचं वातावरण पसरलं होतं, त्या संदर्भात स्वतः मी सुद्धा का बुवा शेवटी याच्यामध्ये काय असं रेस असती, कोणाला एखाद्याला पद भेटतं, एखाद्याला भेटत नाही. त्यामध्ये मी सुद्धा उपमहापौर पदाच्या रेसमध्ये होतो. मान्य सुवर्णाताई होत्या, राहुलजी दिवे होते, त्यामध्ये विलास शिंदे यांना वरतून पक्षप्रमुखांनी आदेश दिले व त्याप्रमाणे त्यांना उपमहापौर पदाची संधी मिळाली. पण त्यानंतर भरपूरसे नाराजीचा जो सूर होता का सगळे नाराज होते शिवसैनिक, सगळ्यांचे मला फोन चालू होते. त्यामुळे मी सुद्धा फोन बंद करून 2 दिवस एकदम शांततेत बुवा आता काय निर्णय घ्यायचा, साहेबांना आपण भेटून सांगितलं पाहिजे सर्व शिवसैनिकांनी का मला सुद्धा न्याय द्या. पण पक्षप्रमुखांनाच आमच्या सगळ्या पक्षांबद्दलचे सगळे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, सगळ्यांबद्दल त्यांची जी काही आस्था आहे त्यांनी स्वतः माझ्या कुटुंबाला फोन केले, त्यानंतर स्वतः मला फोन केले आणि सांगितलं की बंटी मी तुझ्या पाठीशी आहे, तू कुठला निर्णय घेताना विचारपूर्वक घे, कारण पूर्ण शिवसेना पक्ष तुझ्या बरोबर आहे, तुला मोठं करण्याचं, तुला तुझे स्वप्न पूर्ण करण्याचे, त्यासाठी पूर्ण शिवसेना आम्ही बांधील आहोत, तू कुठला चुकीचा निर्णय घेऊ नको. निश्चित जे काही पक्षप्रमुख असतील, दादाजी भुसे साहेब असतील आमचे मान्य मंत्री, त्यानंतर नरेशजी म्हस्के असतील, रामजी नेपाळे असतील, हेमंतआप्पा गोडसे असतील, भाऊसाहेबजी चौधरी, रामजी नेपाळे, या सगळ्यांनीच, सुहासांना कांदे मान्य आमदार, या सगळ्यांनीच जे काही मला सांगितलं समजून, त्यानंतर नाशिकचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत या सगळ्यांनी, सर्व पक्षातील आमदार खासदार असतील, ज्येष्ठ पत्रकार असतील, साहित्यिक असतील, प्रभागातील सर्व नागरिक असतील, नाशिक शहरातील जे काही सुजाण नागरिक आहेत, त्या सगळ्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही असा निर्णय चुकीचा घेऊ नका, जनतेने तुम्हाला निवडून दिलंय, तर त्या जनतेचा आदर राखून व त्या सगळ्यांचा मान सन्मान ठेवला पाहिजे, कारण तुम्हाला जनतेने निवडून दिलंय आणि एकदम भरघोस अशा मताधिक्याने निवडून दिलंय, तर कुठला चुकीचा निर्णय तुम्ही घेऊ नये. पक्षाने जी काही सूचना केली आहे तिचा निश्चित तुम्ही आदर करून यापुढे पक्षाने तुम्हाला निश्चित संधी मिळेल, कारण तुमचं वय काही जास्त नाही. अशा सर्व ज्या काही भावना होत्या व पक्षप्रमुखांचा जो काही आदेश होता त्याप्रमाणे मी महानगर प्रमुख असेल किंवा नगरसेवक पदाचा कुठलाही राजीनामा हा देणार नाही, कारण जी काही जनभावना आहे त्या जनभावनेचा आदर करून हा निर्णय मी आज घेत आहे.
काय निर्णय?
की जे काही ठरलं होतं का राजीनामा द्यायचा, पण पक्षप्रमुखांनी जे काही मला सूचना केली की निश्चित तुला न्याय मिळेल, तुला सुद्धा भविष्य.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.